राज्यातील अनुदानित माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षकेतर कर्मचारी भरती संदर्भात राज्याच्या शिक्षण संचालकांनी नवीन परिपत्रक काढलंय. त्यामुळं शिक्षकेतर कर्मचारी भरती होणार नाही. अशा परिस्थितीत शिक्षकेतर सेवक संघाच्या वतीनं Kolhapur आत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शासनाच्या परिपत्रकाची होळी करण्यात आली.
Kolhapur जिल्हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षकेतर सेवक संघाच्या वतीनं मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. राज्य शासनानं शिक्षकेतर कर्मचारी भरतीबाबत नवं परिपत्रक काढलंय. त्यातून शिक्षकेतर कर्मचारी भरती रखडणार आहे. मुळात शिक्षकेतर कर्मचारी भरतीला 20 वर्षांनंतर परवानगी मिळाली होती. आता शासनाच्या नव्या परिपत्रकामुळे लिपिक, ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक आणि शिपाई पदांची भरती पुन्हा थांबणार आहे. अशा परिस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शासनाच्या या नव्या परिपत्रकाची होळी करण्यात आली. 28 मे 2025 रोजी शिक्षण संचालकांनी काढलेलं पत्रक रद्द करावं, बक्षी समितीच्या शिफारशीनुसार शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आश्वासित प्रगती योजना लागू करावी, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकेतर रिक्त पदं भरावीत अशा मागण्या करण्यात आल्या आहेत.